नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण मसाला भरून कारलं कसं बनवायचं ते पाहूया. पाव किलो घेतलेली आहेत मी कारली आणि अशी छोट्या साईजची कारली आता बाजारात मिळतात, तर भरून करायचं असेल ना तर अशीच कारली वापरा, म्हणजे भरलेलं कारलं खूप छान बनतं. आता याला मध्ये चीर पाडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला याला पाच ते सात मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पाणी गरम करायचं, त्याच्यात मीठ टाकायचं, हळद टाकायचं आहे आणि कारली आपल्याला ह्या पाण्यात टाकायची आहे. झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिटाच्या वर शिजवायची नाही आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. शिजल्यावर कारली बाहेर काढून घ्यायची. आता आपण वाटण तयार करून घेऊया. तर कांदा एक बारीक कापून घेतलेला आहे, तो पहिल्यांदा भाजून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. त्याच्यानंतर खोबरं टाकायचं आहे, सुकं खोबरं. तर एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे दोन्ही छान भाजून घ्यायचं आहे. पहिल्यांदा कांदा चांगला भाजायचा, नंतरच खोबरं टाकायचं, म्हणजे चांगलं भाजलं जातं आणि खोबरं पण करपणार नाही. आता गॅस बंद करायचा. याच्यामध्ये अद्रक, लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर टाकायची आणि थंड करून बिना पाण्याचं वाटून घ्यायचं आहे. तर कारलं थंड झाल्यानंतर त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता जो वाटलेला मसाला आहे तो आपल्याला आता काढून घ्यायचा आहे. तर दोन ते तीन चमचे मसाला मी आता काढून घेणार आहे. जितका आपल्याला लागेल ना तेवढा मसाला काढून घ्यायचा आहे. मसाला थोडा जास्तच बनवलेला आहे. आता याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला चिंच. तर थोडीशी चिंच मी एक चमचाभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेली. खूप पाणी वापरायचं नाही आहे मसाला कारल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आधी पण आपण मीठ वापरलं आहे त्याच्यामुळे टेस्ट करूनच टाका. हळद टाकायचे, मसाला टाकायचा आहे तर कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, धना पावडर, जिरा पावडर आणि हा गूळ घेतलेला आहे थोडासा, म्हणजे चिंच गूळ टाकून चांगलं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं चांगलं एकजीव करायचं आहे. गूळ आणि चिंच मसाल्यामध्ये चांगली मिक्स व्हायला पाहिजे. आता मसाला चांगला मिक्स करून झाला की आपल्याला ह्या कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर कारल्यामध्ये जेवढा राहील तेवढा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर हे कारलं आहे ना दोन दिवस चांगलं टिकतं, तुम्ही डब्याला सुद्धा नेऊ शकता. पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही, फक्त आपण कारलं उकडून घेतलं आहे. आता तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. आता ही भरलेली कारली आपल्याला तेलामध्ये सोडून द्यायची आहेत. आणि लोखंडाच्या कढईत किंवा लोखंडाच्या तव्यात तुम्ही कारलं बनवून बघा, खूप टेस्टी कारलं बनतं. आता कारली ठेवून झालेली आहे, तर त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि स्टीलचं झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि पाच मिनटं अजिबात उघडायचं नाही आहे झाकण. तर पाच मिनटानंतर पाहू शकता मस्त खालच्या बाजूनी भाजलेलं आहे. असं सगळ्या बाजूनी कारलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मसाला त्याच्यातला बाहेर येऊन द्यायचा नाही आहे. एकदम हलक्या हाताने हातळायचा आहे. आता परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये कारलं तयार होतं हे भरलेलं आणि खायला एकदम टेस्टी लागतं. आपण चिंच गूळ वापरल्यामुळे आंबट गोड तिखट अशी याची टेस्ट लागते आणि कडू होत नाही, कारण आपण उकडून पण घेतलेलं आहे. आता परत झाकण ठेवायचं आहे आणि कारलं आपलं तयार झालेलं आहे, भरलेलं कारलं. बघितल्यानंतर तोंडाला पाणी सुटलं ना. ज्यांना कारलं आवडत नाही ना ते सुद्धा हे बघितल्यानंतर भरलेलं कारलं आवडीने खातील. तर असं कारलं जर बनवलं नसेल तर बनवून बघा ह्या पद्धतीचं. कारल्याचे मी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहे, लोणचं, भाजी, भरलेलं आणखीन एक पद्धतीचं कारलं पण टाकलेलं आहे, ते पाहिजे तर आपण पाहून घ्या.